जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coach मध्ये हार्दिक स्वागत आहे. आज खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलो. अं, आज मी लसूणबद्दल सांगणार. एवढीशी लहान गोष्ट किती महत्वाची असते. जर तुम्हाला टेस्टोस्टेरॉन लेवल हाय करायचे असेल मसल बिल्डिंगसाठी आणि सेक्स परफॉर्मन्ससाठी, तर तुम्ही लसूणचा वापर करू शकता. तर ते कसं आता ते सांगणार आहे. कारण की लसूणचं सेवन तुम्ही दररोज केलं नाही, लसूणमध्ये एलिसिन नावाचे एक कंपाऊंड असतं, ते टेस्टोस्टेरॉन बनवण्यास मदत करत असतं. टेस्टोस्टेरॉन काय करत असतं, आपल्या शरीरामध्ये सेक्स परफॉर्मन्स आणि मसल बिल्डिंग, म्हणजे आपण वर्कआउट करतो ना तेव्हा मसल बिल्डिंगसाठी ते खूप महत्त्वाचे ठरत असतं. तुम्ही जर दिवसातून तीन चार पाकळी लसूण जर तुम्ही दररोज इंटेक केला म्हणजे खाल्ला, तर तुम्हाला ते तुमच्या शरीरामध्ये टेस्टोस्टेरॉन हे नॅचरली तयार होईल. कारण की लसूणमध्ये एलिसिन नावाचे जे कंपाऊंड असतं ते टेस्टोस्टेरॉन लेवल हे आपल्या शरीरात वाढत असतं. म्हणून तुम्ही दररोजच्या सेवनामध्ये लसूण हा तुम्ही अं, तीन चार पाकळी हा नियमित खा, तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये नॅचरली टेस्टोस्टेरॉन लेवल हे हाय होत राहील. तर मित्रांनो, हे कसं खायचं, तर त्याच्या तीन चार ऑप्शन सांगतो. तुम्ही मधासोबत खाऊ शकतात, गरम पाण्यासोबत खाऊ शकतात, त्यानंतर तिसरा ऑप्शन आहे तुम्ही गुळासोबत खाऊ शकता, आणि चौथा ऑप्शन आहे तुम्ही रोस्ट करून रोस्टेड करून खाऊ शकता. तर तुम्हाला याच्याने चांगला रिझल्ट भेटेल. अशा नवीन माहितीसाठी Ogale Fitness Coachला जॉईन व्हा आणि इथं तुम्हाला बेस्ट कोच बेस्ट रिझल्ट हे शंभर टक्के भेटेल आणि इथं तुम्ही आल्यावर तुम्हाला रिझल्ट हे शंभर टक्के भेटणार आहे. म्हणून Ogale Fitness Coachला नक्की जॉईन करा. जय श्रीराम.